जय सियाराम. मी Ranidas Ranidas recipe channel ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी आहे नाणीजमध्ये आणि नाणीजमध्ये आले मी पालखीसाठी, जे गुरुवारची पालखी असते, नवसाची पालखी आहे, त्यासाठी आलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते, जेवढं होईल तेवढं शूट करते, तर समजेल.
एक एक दोन्हीकडून.
ग्रॅज्युएशनचं सेकंड इयरला आहे.
हा सेकंड. अरे मला वाटलं तू बोललेलीस ना झालं नाही, मग मला तेच मी मला वाटलं काय म्हटलं की झालंय.
ये
आज मे बी कोण येऊ शकत.
दादाश्री असतील तर येतील, नाही तर नाही.
एकदा गुरुमाता आलेले.
हा, गुरुमाता येतात. गुरुमाता येतात. हा, गुरुमाता येतात, भजन म्हणतात.
म्हणजे इथे.
थांबा आता मी तुम्ही थांबा. आहे.
तिला घाई झाली आहे.
आज लेट झाला यांना म्हणून.
महाराज की जय. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य जी की जय. समर्थ सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य जी की जय. सियावर रामचंद्र की जय.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
निजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ
योगिया नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
बाळ शोक करीला जे आईच्या जीवाला, बाळ शोक करीला जे आईच्या जीवाला, बाळ शोक करीला जे आईच्या जीवाला. माझे नाते देवा ते तुझे माझे नाते. रत्नागिरी जिल्ह्यात नाणी गावात आहे माझ्या हृदयात रे, देव आहे माझ्या हृदयात रे.
नाही करायचं, अलाउड नाहीये.
माय माझे माय माझे माय माझे माय माझे स्वामी गजानन माय.
माय माझे माय माझे माय माझे माय माझे स्वामी गजानन माय. माय माझे माय माझे माय माझे माय माझे स्वामी गजानन माय. माय माझे माय माझे माय माझे माय माझे स्वामी गजानन माय. की जय. जगद्गुरु राम
धन्य झालो चरणी तुझ्या. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
देवा.
पालखी झाली आणि शांतता झाली. हे बघा किती मठ छान सजवलंय, मी तुम्हाला दाखवतेय. आजची पालखी पुण्यामधली होती, पश्चिम हवेलीमधून. पूर्ण व्हिडिओ दाखवते तुम्हाला. पालखी झाल्यामुळे मठ आहे, मठाची माग साईडची बाजू आहे. किती शांतता, किती सुंदर आवाज आणि ते, आणि आता एवढी शांतता झाली हं, काय विचारायलाच नको. हे स्पीकर आहेत असे, तिथून आवाज यायचा मग अशी आता अभंगाचा वगैरे कोण गात आहे त्याचा. हो का? कसं आहे माझ्या रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींचं बघा, त्यांनी केलेला मठ बांधलेला गजानन महाराजांचा. कसं सुंदर सजवलं. तर मला वाटतं माळा काढत आहेत, आज गुरुवारसाठी केलेलं होतं वाटतं. बघा मठ. पालखी झाली, आता सगळे आपापल्या रूमवरती निघालेले आहेत.
आले का रे?
आता आता आम्ही रूमवरती चाललो, महाप्रसाद घेणार, मगच ती वारी पूर्ण होत असते. मी तुम्हाला पुढे सांगते काय सांगायचं ते. चला आता आपल्याला उशीर होतोय, परत नऊ नंतर महाप्रसाद बंद होतो.
बंद होत.
हा चला बाय. आणि हे आहे गणपती बाप्पाचं मंदिर आहे.
एवढी मोठी बॅग केवढी जड ग. चार दिवसाच आहे. तू आत्ता आलीस?
बाप्पा, हे नवीन मठातलं सुरुवातीचं गणपती बाप्पाचं मंदिर आहे हे.
एक्झाम कधी आहे? तिथूनच घेतली असतीस ना?
हम्म.
येते बाप्पा, दिसला नाही.